श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी येत आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि वार येत आहे मंगळवार. तर या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा, सेवा, व्रत केल्यानं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावा, तसेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोणता आहे आणि कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं देखील म्हटलं जातं आणि या गणपती बाप्पांची विधिवत पूजा, व्रत, उपवास केल्यास गणपती बाप्पा आपल्या भक्तांवरील सर्व संकट, विघ्न दूर करतात. आणि म्हणूनच आपल्याला या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक साधा सोपा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय म्हणजेच गणपती बाप्पांच्या कानामध्ये आपल्याला एक शब्द बोलायचा आहे आणि हा शब्द बोलल्याने गणपती बाप्पा आपल्यावरील सर्व विघ्न संकट दूर करणार आहेत. तर हा उपाय आपल्याला या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभरात कधीही केला तरी देखील चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या जवळपास असणाऱ्या एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जर तुम्ही गणपती बाप्पांची घरच्या घरी जर विधिवत पूजा करणार असाल पाटावर किंवा चौरंगावर, तर त्या ठिकाणी जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल, परंतु शक्यतो आपण हा उपाय गणपती बाप्पांच्या मंदिरातच जाऊन करावा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जात असताना गणपती बाप्पांसाठी पूजेचं सर्व साहित्य घ्यायचं आहे आणि त्यानंतर जायचं आहे. त्यामध्ये दुर्वा, फळं घ्यायचे आहेत. फळं घेत असताना शक्यतो आपण डाळिंबाचं फळ घ्यायचं आहे, कारण गणपती बाप्पांना लाल रंग हा अतिशय प्रिय आहे आणि डाळिंबाचं फळ आपल्याला या पूजेमध्ये अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर मोदक घ्यायचे आहेत, मिठाई घ्यायची आहे, दुर्वा घ्यायच्या आहेत आणि जास्वंदीची फुलं किंवा लाल रंगाची फुलं घेतली तरी देखील चालेल. अक्षदा, धूपदीप घ्यायचा आहे, दिवा लावून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे पूजेचं सर्व साहित्य घेऊन आपल्या जवळच असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता तुम्ही जर घरी जरी उपाय करत असाल तरी देखील अशाच प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. शक्य असेल तर या ठिकाणी गणपती बाप्पांना अभिषेक देखील करू शकता, दुधाने करू शकता, पाण्याने केला तरी देखील चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण उपवास हा अवश्य करायचा आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे विधिवत गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. शक्य नसेल तर एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या बीजमंत्राचा जप आपल्याला त्या ठिकाणी बसून किंवा उभे राहून आपल्याला मनापासून करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये मी जो तुम्हाला आता एक शब्द सांगणार आहे तर तो बोलायचा आहे. हा शब्द सांगू बोलून आपल्याला मनामध्ये जी काही समस्या असेल, अडचण असेल, तुमच्यावर कितीही मोठं विघ्न असेल तर ते सर्व तुम्हाला या ठिकाणी बोलून दाखवायचं आहे. मग तुमच्या विवाहामध्ये अडथळे येत असतील किंवा शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, घरामध्ये जर कोणतंही कितीही मोठं विघ्न असेल, घरामध्ये वादविवाद कलह असतील, आजारपण असेल, जे काही तुमच्या मनामध्ये असेल तर या गणपती बाप्पाला आपल्याला बोलून दाखवायचं आहे. परंतु हे बोलून दाखवण्यापूर्वी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, एक शब्द बोलायचा आहे. तर तो मंत्र आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये अगदी गुपचूप बोलायचा आहे, कोणालाही समजणार नाही अशा प्रकारे आपल्याला हा शब्द बोलायचा आहे. तर तो शब्द असा आहे की ओम नमः शिवाय. आता हा ओम नमः शिवाय हा शब्द आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोलून दाखवायचा आहे. अगदी हळू आवाजात बोलायचा आहे, कोणालाही समजणार नाही अशा प्रकारे. आणि जी काही तुमच्या मनामध्ये जी काही समस्या आहे, अडचण आहे, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तर ती तुम्हाला या गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे आणि मनापासून या गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर ती पूर्ण करण्यासाठी हे सर्व आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्येच बोलायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की गणपती बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र का म्हणायचा? तर ओम नमः शिवाय हा मंत्र भगवान शिवांचा मंत्र आहे आणि भगवान शिव हे गणपती बाप्पांचे पिता असल्यामुळं तुम्ही जर गणपती बाप्पांची सेवा करत असताना जर भगवान शिवांचं जर नामस्मरण केलं किंवा त्यांचं जर नाव घेतलं तर गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहेत. आता मी हा जो तुम्हाला उपाय सांगितलेला आहे तर हा उपाय तुम्ही दर महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला देखील अवश्य करू शकता किंवा दर मंगळवारी जरी तुम्ही हा उपाय केला तर देखील चालेल. आणि अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे आणि हा उपाय तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभरात कधीही केला तरी देखील चालेल. शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे, परंतु जर शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. तर अशा प्रकारे अगदी साधी सोपी ही सेवा आहे, उपाय आहे आणि गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणत असल्यामुळं हा विघ्नहर्ता तुमच्यावरील सर्व विघ्न संकट बाधा दूर करणार आहे. परंतु मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कोणतीही सेवा, कोणताही उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा तरच त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होईल आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि गणपती बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय हा शब्द आपल्याला बोलायचा आहे. त्यानंतर जी काही मनामध्ये इच्छा मनोकामना असेल तर ती बोलून दाखवायची आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.